शिक्षक आमदार असलेले किरण सरनाईक यांनी त्यांच्या शाळेची जमीन वाचविण्यासाठी शिंदे शिवसेना गटात प्रवेश केला, असा खळबळजनक आरोप भाजपा शिक्षक सेल प्रदेश संयोजक शेखर भोयर यांनी केला. अशामुळे महायुतीमध्ये आगामी शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत आपसात आरोप प्रत्यारोप सुरू झाल्याचे दिसून येत आहे. वाशिम येथे आयोजित पत्रकार परिषदेत भाजप आमदार श्याम खोडे, जिल्हा कार्याध्यक्ष राजू पाटील उपस्थित होते. काय म्हणाले शेखर भोयर, पाहूया.
शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
आता ते पार्ट्या बदलत जातात.
साहेब,
ते मागे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन निवडून आले. आता ते शिंदे सेनेत गेले, स्वतःच्या स्वार्थासाठी गेले, कारण त्यांची शाळा जी आहे ना ती नजूलच्या जमिनीवर आहे आणि ते शाळेची लीज संपली होती आणि म्हणून त्यांना ते नंतर ते जागा गव्हर्नमेंटला हस्तांतरित करायला लागली असती. त्यांना स्वार्थासाठी गेले ते.
काही पैठणी वगैरे वाटून त्यांनी आमिष
प्रवेशानंतर काही नाही.
पैठणी वगैरे वाटून आणि काही पैसे स्वरूपात काही पॅकेट वाटून
पैठणी वाटल्या, थोडेफार पैसे वाटले, ते 200 रुपयाची पैठणी, पण ते कोणाला दिले? सगळं जास्त जे बोगस मतदान जे केले. आता तुम्हाला सांगतो मी, काही शाळाच नाही आमदार साहेब, ज्या वाशीमध्ये शाळाच नाही त्या शाळेचे असे बोगस टप्पे बनवले, म्हणजे शाळाच नाही आहे.
काय तुम्ही उघड करणार का?
मी त्याच्यात उघड केलं, मी प्रेस घेतल्या, हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. मी हायकोर्टात याचिका आहे माझी, याला याच्यावर कारवाई करा म्हणून. हो, शाळाच नाही आहे. नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांना मतदान केलं जी, ऑटोवाल्यांना मतदान केलं, बसवाल्यांना मतदान केलं, चपराशी, क्लर्क, या घरचे कामगार सगळे, त्यांना सगळ्यांना मतदान केलं. हे काय इलेक्शन आहे का? म्हणजे सत्तेचा कसा दुरुपयोग केला, त्यांचे नातेवाईक गृहमंत्री असल्यामुळं पूर्ण वापर. 3 ठिकाणी FIR केला यांच्यावर.
कोण गृहमंत्री त्याचे?
त्यांचे अनिल देशमुख त्यावेळेचे होते ना माजी.
आता असं तुम्ही सत्तेत आहात, तुमचं पूर्ण
आम्हाला चांगलं काम करायचं आहे, शिक्षण क्षेत्रासाठी काम करायचं आहे. आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानतो की कॅशलेस सारखा मुद्दा जो एवढ्या वर्षापासून या कोणी केला नाही, कोणत्या सरकारने केला नाही, तो साहेबांनी केला. आणि अनुदान सुद्धा आता सरांनी सांगितलं की सत्ता हे आहे बीजेपीची आहे, वरील सत्ता. अरे बाबा, अनुदानाचा प्रश्न जर सोडवला असेल तर देवेंद्र फडणवीस सरकारने सोडवला आहे. तुम्ही अभ्यास करा आतापर्यंत. काँग्रेसने फक्त शाळा वाटल्या, अनुदान तर बीजेपीने दिलंय. म्हणजे त्याने केलेलं लेकरू यानं सांभाळलेलं आहे.
या शिक्षक आमदारावर कारवाई व्हावी यासाठी तुम्ही सत्तेत आहात, म्हणजे तुमचा पक्ष सत्तेत आहे. आता कारवाईसाठी तुम्ही वेगळं काही पाऊल उचलणार का?
नाही, आपण हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. आता जर बोगस मतदान करेल आणि पैसे वाटतील तर आम्ही ते पकडून देऊ, FIR करू.
जर समजा तुम्हाला जर तिकीट दिलं भाजपाने तर शिवसेना विरुद्ध भाजपा अशीच महायुतीमध्ये आपल्याला लढाई पाहायला मिळेल का?
मैत्रीपूर्ण लढत होईल. मैत्रीपूर्ण लढत याच्या अगोदर झाली आहे, वरुडमध्ये झाली आहे.
तुमची उमेदवारी निश्चित म्हणायची का आता?
तुमच्या म्हणजे पक्ष ठरवेल.